महाराष्ट्रातील विधानसभेला विरोधी पक्ष मिळावा या मागणीसाठी कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने आज नर्सरी बागेतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप सरकार हाय हाय, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा आशयाच्या घोषणा देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, उबाठा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवी किरण इंगवले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता, लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या महायुती सरकारचा, लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या महायुती सरकारचा, महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता न देणाऱ्या सभापती नार्वेकरांचा, नार्वेकरांचा, फडणवीसांचा.
आज इंडिया आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण म्हणजे या भ्रष्ट युती सरकारला या ठिकाणी जागं करण्यासाठी. आज महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नाही आहे, कारण विरोधी पक्षनेता न देण्याचं कारण म्हणजे त्यांची दडपशाही आणि त्या दडपशाही अंतर्गत त्यांनी चालू केलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर येऊ नये आणि हे जे सरकार या ठिकाणी बसलेलं आहे त्या ई व्ही एमचा घोटाळा करून या ठिकाणी ते बसलेलं आहे आणि म्हणून हे जे त्यांना संख्याबळ आज त्यांच्याकडे आहे त्या संख्याबळाच्या ताकदीवर, जोरावर दडपशाही आणि हिटलर मार्गाने या ठिकाणी हे सरकार या विरोधी पक्षनेता हे पद या ठिकाणी या आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देत नाही आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.